मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. माझी या मना जरा थांबना, तुझे बोलणे अन मला वेदना. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे. मन रानात गेलं ग, पाना पानात गेलं ग, मन चिंचेच्या झाडात आंब्याच्या पाडात गेलं ग. नमस्कार रसिक श्रोते हो. तुम्ही म्हणाल आज काय शब्दनादमध्ये संगीताचा नाद कसा बरं घुमू लागलाय? अगदी सांगणार आहे, कारण विषयच तसा नाजूक आहे. नमस्कार, मी तुमची शब्दसखी PallaviAcharya-katekar तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर अर्थात शब्दनादवर तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मनापासून स्वागत करते. काही वेळापूर्वी मी जी गाणी गायली त्या सर्व गाण्यांचा विषय काय होता माहिती आहे? अगदी बरोबर, मन. तर आज याच मनावर मी बोलण्याचा अर्थात तुमच्याही मनात कुठेतरी डोकावण्याचा प्रयत्न करणार आहे. पण तत्पूर्वी एक सूचना सांगते. आपल्या सर्वांना समर्थ रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक माहीत असतीलच. त्या 205 श्लोकांवर निरूपण करण्याचा प्रयत्न मी समर्थ कृपेने आणि सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या आशीर्वादाने करण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रभू श्री रामचंद्रांची आज्ञा शिरोधार्य मानून सर्व संतांचे महात्म्यांचे स्मरण ठेवून मनाच्या श्लोकांचं निरूपण करण्याचं शिवधनुष्य पेलण्याचं सामर्थ्य तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांच्या आशीर्वादाने पेलणार आहे. तत्पूर्वी मन म्हणजे काय, या मनाचा स्वभाव, त्याचं कार्य आणि त्याला शांत करण्यासाठीचा मार्ग या अनुषंगानं काही प्रस्तावना करावी या उद्देशानं हा माझा वाणीप्रपंच. मन, तुम्ही कोणी पाहिलंय का हो मन म्हणजे काय ते आणि कुठे असतं? म्हणजे दृश्यरूपात ते दिसत नाहीच, पण त्याचं अस्तित्व मात्र आपण नाकारू शकत नाही. परमेश्वरानं या मनाची मोठी गमतीशीर रचना केली आहे. मनाचा आकार, रूप काहीच माहीत नाही, पण त्याचा मूळ स्वभाव मात्र चंचल. याच्याविषयी ना शहेनशाह नावाचा एक शायर असं म्हणतो, बालक मन और वानरा कबहू नारी निचंत, बालक वानर तो सोत है यह सोवत भी उडंत. लहान मूल आणि माकड आणि मन हे तिघंही चंचल असतात. पण लहान मूल आणि वानर हे झोपतात तेव्हा शांत असतात. पण मन मात्र आपण देहानं जरी झोपलो असलो तरी मनानं मात्र इकडे तिकडे उडतच असतो. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण मनालाच सर्व कार्याचा कारक मानतात. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः, अर्थात मन हेच बंधनाचं आणि मोक्षाचंही कारण आहे. चांगलं कर्मही मनातूनच निर्माण होतं आणि वाईट कर्मही मनातूनच निर्माण होतं. विकारांचं आणि विचारांचं उगमस्थान मनच आहे. मनाला ताब्यात ठेवणं गरजेचं आहे. बघा हं, अगदी साधा एक दृष्टांत सांगते. पहिल्यांदा मूल शाळेत जातं तेव्हा तिथल्या नवीन वातावरणाला ते घाबरतं. लहानपणापासनं घराच्या, घरातील लोकांच्या मायेच्या उबेमध्ये ते मूल निश्चिंत असतं. पण शाळा म्हणजे त्याला बंधन वाटतं. शाळेतल्या बाई, इतर विद्यार्थी, अभ्यास हे सगळं त्याला नको असतं आणि म्हणून ते इकडे तिकडे उड्या मारत फिरतं, कधी रडतं. पण बाई काय करतात तर बाई मात्र त्याला त्याच्या जागेवर आणून सारख्या सारख्या बसवत असतात, म्हणजेच त्याला नियंत्रित करत असतात. आपल्या मनालाही असाच बंध घालण्यासाठी त्याला नीतीचे, मर्यादेचे, विवेकाचे, कर्माचं बंधन असावं म्हणून समर्थांनी मनाचे श्लोक रचले. मुळात भारतीय अध्यात्मशास्त्र हे मनावरच आधारित आहे. कोणताही ग्रंथ घ्या, त्यातील तत्त्वज्ञान हे मानवाच्या मानसिकतेशी निगडीत आहे. त्या काळात होणारी परकीय आक्रमणं, राक्षसी वृत्ती, लोकांच्या मनाची होणारी कुचंबणा, माणसाला नीतीचे धडे देण्यासाठी पराक्रम, उद्यमशीलता, आत्मविवेक जागृत करणं अशा अनेक कारणांसाठी हे ग्रंथ लिहिले गेले. पण यातून सर्वार्थाने मनुष्याचं मानसिक कल्याण हेच अपेक्षित होतं. उपनिषदातील कथा जर तुम्ही पाहिल्या तर त्याचा मूळ उद्देश आत्मा हाच आहे. मुळात मानव या शब्दाची उत्पत्तीच मन या शब्दापासून झाली आहे. मन असणारा प्राणी म्हणजे मानव. अनादी काळापासून ते आजच्या कलियुगापर्यंत मानवी मनाची अवस्था तशीच आहे. आजही मन अस्वस्थ असतं, अशांत असतं. पूर्वी माणूस निसर्गात रमायचा, आत्ताची माणसं मोबाईलमध्ये रमतात. माणसं जितकी जास्त इतरांच्या आयुष्यात डोकावतात ना तितकी अशांत होतात. म्हणजे हा माझा एक अंदाज बरं का. पण मग या मनाला शांत कसं बरं करायचं? आणि याचं उत्तर म्हणजे अध्यात्माशी मैत्री करायची. मैत्री हा शब्द मी मुद्दाम वापरलाय बरं का. मित्रत्व आहे तिथं माणूस जास्त काळ रमतो. मित्राशी, मैत्रिणीशी आपण आपलं मन मोकळं करतो. अध्यात्मही असंच मन मोकळं करण्यासाठीच आहे आणि मनाला योग्य मार्ग दाखवण्यासाठी सुद्धा आहे. लोकांना आध्यात्मिक होणं म्हणजे फार मोठं काहीतरी करायचं बरं का असं वाटतं. वास्तविक अध्यात्म म्हणजे वैचारिक परिवर्तन असा साधा सरळ अर्थ मला वाटतो.
चांगल्या मार्गाने जीवन जगण्यासाठी जे आवश्यक नीतिमार्ग आहेत त्याचा अवलंब ईश्वराला साक्षी ठेवून करणं म्हणजे अध्यात्म. मनाला चांगल्या विचारांचा खाऊ दिला की मन चांगलाच विचार करणार आणि मग कर्मही चांगलंच घडणार, नाही का? मनाला नियंत्रित करण्यासाठी ध्यानधारणा ही महत्त्वाची आहेच आहे, पण सध्याच्या युगात वाचनाला आपल्या सगळ्यांनाच खूप कमी वेळ मिळतो. अशी पळवाट खरं तर बरेच जण सांगत असतात, अहो आम्हाला इतकी कामं असतात, मग पुस्तक हातात धरायलासुद्धा वेळ मिळत नाही. काही जण याला अपवाद असतीलसुद्धा, पण ज्यांना वेळ मिळत नाही त्यांनी निदान चांगल्या ग्रंथांचं श्रवण करावं असं मला वाटतं. पूर्वी बघा, लोक कीर्तन प्रवचनाला जायचे आणि मग त्याच्यासाठी संध्याकाळचा वेळ राखीव असायचा. आज आपण असा वेळ श्रवणासाठी राखून ठेवला तर काय छान होईल ना? म्हणजे रोज ज्यांना शक्य नाही त्यांनी आठवड्यातून एकदा तरी ज्ञानेश्वरी, मनाचे श्लोक, भगवद्गीतेतील काही अध्याय, नाहीतर काही महत्त्वाचे श्लोक, दासबोध इत्यादी ग्रंथांचं श्रवण निरूपण ऐकावं आणि त्यानंही मनाला शांतता मिळतेच. आता शांतता कुठे असते तर ती आपल्या मनातच असते, पण काय होतं, ती आपल्याला जाणवत नाही. आणि मग हे ग्रंथ काय करतात तर ती जाणीव आपल्याला करून देतात. मुळात मन आणि ज्ञान या परस्पर पूरक गोष्टी आहेत. आणि या ठिकाणी मला कबीरांचा दोहा खूप छान आठवतो बरं का, म्हणजे मला खूप महत्त्वाचा वाटतो की कबीरजी असं म्हणतात की कुंभे बंध जल है जलबिन कुंभ न होय, ज्ञाने बांधा मन है मन बिनु ज्ञान न होय. बघा, मातीचा माठ घडा बनवायला आपल्याला काय करावं लागतं तर मातीत पाणी कालवावं लागतं आणि मग त्याचा मातीचा गोळा तयार होतो आणि मग त्यापासून मातीचा घडा तयार होतो आणि मग त्या घड्यामध्ये आपण काय ठेवतो, पाणीच ठेवतो. तसं मनाशिवाय ज्ञानाची अनुभूती नाही आणि मनावर अंकुश ठेवायचं असेल तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही. मानवी मन विचित्र आहे. मनात जशा भावना उचंबळून येतात तशी कृती घडते आणि मग बऱ्याच वेळेला द्विधा अवस्थासुद्धा मनाची होते आणि मग नेमकं काय बरं करावं समजत नाही. अशा वेळी मन शांत ठेवून विचार करावा आणि मनाच्या श्लोकामधून समर्थांनी हाच विचार समोर ठेवलाय. जीवन जगताना बरेचदा बरे वाईट अनुभव येतात. कधी परिस्थिती तर कधी आजूबाजूचे लोक आपल्या विरोधामध्ये जातात आणि मग अशा वेळी मनाची होणारी अवस्था आणि त्यावेळी असणारी वर्तणूक याची सांगड कशी घालावी हे समर्थ रामदास स्वामी मनाच्या श्लोकातून सांगतात. मनाला समर्थांनी काय म्हटलंय माहिती आहे ना? सज्जना. कारण समर्थांना माहिती आहे की मन कितीही चंचल असलं तरी त्याच्याकडे अनेक चांगले गुणसुद्धा आहेत.
आणि या गुणांचा उत्कर्ष करण्यासाठी मनाला शहाणं मूल समर्थ समजतात. एखाद्याकडून आपल्याला काम करून घ्यायचं असेल तर आपण काय करतो? त्याच्या गुणांचं आधी कौतुक करतो आणि मग ती व्यक्ती काम चांगलं करते. तसं समर्थांना प्रत्येकाच्या मनाला सज्जन म्हणून त्याच्याकडून नीतीचं आचरण करून घ्यायचं आहे. धर्मपालन, विवेकशीलता, भक्ती अशा अनेक गोष्टी करवून घेत मनाला समृद्ध करायचं आहे. मनाच्या श्लोकांचा प्रभाव म्हणजे आपण जसजसे ऐकत जाऊ तसा तसा प्रत्येक वेळी त्याचा अर्थ नव्याने उलगडत जातो. आजच्या काळामध्ये प्रत्येकाच्या मनाची अवस्था पहा. नकारात्मकता आहे, भीती आहे, क्रोध येतो, चिडचिड होते, अहंकार तर बऱ्याच जणांना आहे. आणि मग अशा नानाविध दोषांचा गाळ मनाच्या तळाशी आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल. हे मनावरचे चिवट डाग जर धुवायचे असतील तर त्याला एकच साबण म्हणजे समर्थ रामदास रचित मनाचे श्लोक. कारण मनानं काय करावं आणि काय करू नये याची नियमावली समर्थांनी दिलेली आहे. या पद्धतीनं आपण वागण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच मानसिक शांतता आणि समाधान लाभेल. प्रसन्न मनाने माझे बोबडे बोल ऐकाल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि इथून पुढचा भाग जो असेल तो मनाचे श्लोक आणि त्याच्यावरती निरूपण असं असणार आहे. याच्याविषयी थोडंसं बोलते की मनाच्या श्लोकांमधले प्रत्येकी 5 श्लोक घेऊन त्याचं निरूपण करण्याचा, त्याचा गर्भितार्थ सांगण्याचा प्रयत्न मी माझ्या परीनं करणार आहे. अर्थात या सगळ्याला ईश्वरी कृपा कारणीभूत आहे, कारण त्याची कृपा झाल्याशिवाय हे शिवधनुष्य पेलणं अशक्य आहे. आणि तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं याच्यासाठी योगदान खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सगळेजण त्याच्यासाठी खूप चांगला प्रतिसाद देत आहात आणि यापुढेही देत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि अर्थात हे माझे बोबडे बोल आहेत ते समर्थचरणी अर्पण करते. जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ.